shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येला फारच महत्त्व आहे. येत्या 5 जुलैला आहे जेष्ठ अमावस्या, याला दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथीही येते, पण प्रत्येक अमावास्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या खूपच महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की हा दिवस पूजेसाठी खूप खास आहे. त्याचबरोबर गंगा स्नान आणि पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. या अमावास्येनंतर आषाढ महिन्याला सुरुवात होते. ज्येष्ठ अमावास्येला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी दान आणि स्नान करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. याशिवाय ज्येष्ठ अमावास्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. तसेच या दिवशी गाय, कावळा आणि कुत्र्याला अन्न खाऊ घालावं. असं केल्याने आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. अमावस्या तिथी आली की बरीच लोकं घाबरतात. असं वाटतं त्यांना की अमावस्या तिथी ही वाईट आहे, पण अमावस्या तिथी ही अतिशय शुभ आहे. जर आपल्या आयुष्यामध्ये असणारी नकारात्मकता, दोष, इडापिडा, वाईट शक्तींचा प्रभाव आहे तो दूर करायचा असेल तर अमावस्या तिथीला आपल्याला काही विशेष उपाय हे करण्याची गरजही भासत असते. आणि म्हणूनच आपल्याला ज्येष्ठ अमावास्येला रात्री उंबरठ्यावर या 3 वस्तू जाळायच्यात. या वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातील भांडणे, नजर दोष, करणी बाधा, इडापिडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय जो प्रत्येकाने ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तरी येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण असेल, आलेला पैसा टिकून राहत नसेल, आपली मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, बऱ्याचदा मुलांच्या लग्न जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात. तर ह्या प्रकारच्या समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल तरीसुद्धा या प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं हे जावं लागतं. आणि अशा विशेष तिथीला जर आपण असे काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्याला केलेल्या उपायांचं तुरंत असं फळ प्राप्त होत असतं.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा. संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता ज्यांना ह्या वेळेमध्ये करणं शक्य नसेल त्यांनी संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालणार आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला 3 वस्तू लागणार. सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे भीमसेनी कापूर. मी नेहमी सांगते, कोणताही उपाय असेल त्याला आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वाईट शक्तींचा प्रभाव असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, हे दूर करण्याकरता भीमसेनी कापूर हा अतिशय प्रभावी मानला जातो. दुसरी वस्तू आपल्याला जी घ्यायची आहे ते म्हणजे 7 आपल्याला लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा ज्या घेणार आहेत त्या आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या आहेत, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. लवंगासुद्धा आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानले जातात. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरीसुद्धा नकारात्मकता, प्रखरातला प्रखर कोणताही दोष असेल तो दूर करण्याकरता प्रभावी मानली जाते. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला काय करायचं, आपल्या घरातले सर्व दरवाजे आणि खिडक्या खोलून घ्यायच्या आहेत, कारण आपण हा उपाय करतो आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत, अलक्ष्मी आहे, तिला घरातनं बाहेर काढण्याकरता. तर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावर आपल्याला 7 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, त्याचबरोबर 7 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत आणि चिमूटभर पिवळी मोहरी ठेवायची आहे. आणि आपल्याला देवघरामध्ये प्रज्वलित सर्वप्रथम दिवा करायचा आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याच्या मदतीने आपल्याला ह्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा हा कापूर प्रज्वलित झाला की त्याचा धूर हा तयार होईल. हा धूर तयार झाल्यानंतर हा धूर आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला shreeswamisamarth किंवा जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामध्ये हा धूर जो आहे तो आपल्याला फिरवायचा आहे. घरामध्ये धूर फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध आपल्याला ही पंती आणून ठेवायची. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरबरोबर ह्या सर्व वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता आहे, वाईट शक्तींचा प्रभाव असेल, इडापिडा असेल, करणी बाधा असेल, अलक्ष्मी असेल, ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. जेव्हा हा कापूर शांत होईल तेव्हा त्या पंतीमध्ये काही वस्तू जळालेल्या असतील, काही जळालेल्या नसतील, तर आपल्याला काय करायचं आहे, ती पंती पुन्हा घरात घेऊन यायची नाही. आपल्या घरापासून थोडं लांब नेऊन त्या पंतीमधल्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला फेकून द्यायच्या. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी रात्री करायचा आहे, म्हणजे संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते त्यावेळेस आपल्याला करायचा आहे.
अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी करायचा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहेत, भांडणं आहेत, नजर दोष आहे, संकट आहेत, इडापिडा ती नष्ट होणारच आहे. पण तुमचं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुम्हाला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.